चाचणी कशा प्रकारे घेतली जाते बघू शकता. दादा दात बघतायत. दादा बघतोय ना, कसं ओळखायचं? याची किती बोलला? 30,000 आणि याची 25,000.
25,000. याची 30,000, त्याची 35,000, त्याची 18,000.
एक व्यवहार चालू आहे आणि दादा चेक करतोय बैल घ्यायचा त्याला. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकतोय म्हसा यात्रेतील जसं यात्रेकरू येत असतात तर सर्व यात्रेकरूंना एक आकर्षित करणारा पाठ म्हणजे या म्हसा यात्रेतील असतो तो म्हणजे बैल बाजार. तर इथे अशा प्रकारे बैल वगैरे येत असतात, म्हणजे ज्यांना बैल विकायची आहेत ते या ठिकाणी बैल विकण्यासाठी घेऊन येत असतात आणि जे शर्यतीसाठी किंवा जे शेतीसाठी वापर करण्यासाठी जर त्यांना बैल हवी असतील ते व्यापारी म्हणजे खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि त्यांचा इथे व्यापार चालू असतो. तर इथे एक दादा आहेत आणि त्यांचे इथे 4 बैल आहेत. तर जाणून घेऊयात आपण त्यांच्या बैलाची काय प्राईज आहे. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, कुठली बैल आहेत आपली आणि कुठून आलात आपण?
ही गिरी क्रॉस जातीची बैल आहेत आपलीकडे.
ही गिर क्रॉस जातीची बैल आहेत. किती बैल आहेत टोटल?
हा, चार बैल आहेत.
4 बैल आहेत इथे.
हा,
अच्छा, आणि ती कुठल्या जातीची आहेत?
ती पण तो गावठी येतो तिकडे.
ती 2 गावठी आहेत.
हा, यांची 51,000 रुपये किंमत आहे दोघांची.
काय प्राईज लावली आहे यांची? 51,000 दोघांची जोडी आणि त्यांची 40,000 जोडी.
हा, त्यांची 40,000. हा,
अच्छा, म्हणजे ही देण्याची प्राईस, सांगण्याची प्राईस, म्हणजे देण्याची प्राईस काय असेल?
हो, देण्याची
याच्यात कमी होईल की नाही?
होईल ना थोडंफार कमी जास्त.
थोडाफार कमी होईल, बसल्यानंतर कमी होणार.
हो हो हो.
अच्छा ठीक आहे, सांगा तुमचा दादा नंबर सांगा तुमचा जरा.
9273575336.
ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर बैल आवडत असतील तर तुम्ही या ठिकाणी काकांना कॉल करू शकता. Thank you sir. बघू शकता इथे लहान मोठ्या अशा वेगवेगळ्या आकाराचे आणि खिल्लार जातीचे इथे बैल आहेत. तर इथे हे दादासुद्धा आहेत. दादा नमस्कार, किती बैल आणलेत आपण?
नमस्कार, बोला. आपल्याकडे 21 बैल होती.
21 बैल होती.
हा,
अच्छा, म्हणजे आता ही जी बैल दिसतात ही सगळी, अच्छा,
यातली अर्धी विकलेली आहेत, इथून बैल बाकी विकायची आहेत.
इथून बाकी सगळी आता बाकी आहेत.
हा, याच्यापासून इकडे विकायची बाकी आहेत.
अच्छा, काय प्राईस लावली यांची साधारण?
कोणच्याची? याचे याचे सांगायला 35,000 रुपये.
हां, याची 35,000.
हा,
अच्छा, आणि मग देण्यामध्ये किती देणार?
देऊ कमी जास्त करून देऊन टाकू.
कमी जास्त करून देणार.
हो,
अच्छा, किती बैल आहेत आता बाकी विकण्यासाठी?
आपल्याकडे 1 2 3 5 6 बैल आहेत बाकी आहेत.
5-6 बैल अजून बाकी आहेत. अच्छा, सांगा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7775831126.
ओके दादा, thank you. त्यानंतर इथे एक बैल दिसतोय. दादा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठून आलात?
नमस्कार दादा, बोला. महेंद्र दलवी, वाकसवरून.
वाकसवरून. अच्छा, काय प्राईस लावले?
याची प्राईस दादा सांगाल 50 आहे.
सांगायला 50 आहे आणि बसल्यानंतर कमी होणार.
हां, कमी जास्त होणार आहे व्यवहाराला बसल्यानंतर.
अच्छा, काय बैलाचा विशेष?
बैलाचा विषय एक नंबर आहे, घोड्याच्या गळ्यात पळतो बैल. आम्ही 4-5 शर्ती केलेल्या आहेत.
अच्छा, गुलाल वगैरे केलेला आहे?
बैल एक नंबर आहे. हा, गुलाल वगैरे सलग 10 गुलालांचा मानकरी आहे.
सलग 10 गुलालांचा मानकरी आहे.
सलग 10.
अच्छा, काय किती दाती आहे, काय वय वगैरे?
आधात दादा आहे, आधात एक पण दात नाही लावला.
आदात आहे अजून. अच्छा, आणि 50,000 बोलतायत.
50,000.
अच्छा, सांगा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
7057057532.
ओके दादा, thank you.
त्यानंतर इथे सुद्धा अशी बैलं आहेत मित्रांनो, विकण्यासाठी आलेली आहेत. खिल्लारप्रमाणेच गावठी बैलंसुद्धा असतात मित्रांनो इथे. अशा प्रकारे बघू शकता आपण, गावठी, गीर क्रॉस अशा विविध जाती प्रजातीची बैलं या ठिकाणी या मासा मार्केटमध्ये आणले जातात. माशाच्या बैल बाजारामध्ये यांचा अशा प्रकारे इथे व्यवहार केला जातो. काका नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. कर्जत.
अच्छा, किती बैल आहेत आपली?
हां, 12 आहेत.
12 बैल आहेत.
हां.
अच्छा, किती विकायची बाकी आहेत अजून?
चार घे, सहा कपडे सहा आहेत.
6 बाकी आहेत ना.
हां, सगळी सगळी गावठी गावठी.
काय प्राईस लावले? गावठी बैल आहेत ना ही सगळी? अच्छा, काय काय प्राईस कशी काय?
40-40 हजार रुपये.
40-40 हजार रुपये सिंगल की जोडी?
हां, सिंगल नाही, सिंगल सिंगल 40 40.
सिंगल सिंगल. अच्छा, बसल्यानंतर कमी होणार का?
हां, बसल्यानंतर कमी होणार.
अच्छा, सांगा तुमचा नंबर.
9604569576.
ओके. त्यानंतर इथे एक नंदी दिसतो मित्रांनो. काका नमस्कार, कुठून आलात आपण?
पनवेल मो.
पनवेल मोहो.
हां,
अच्छा, काय प्राईस लावले?
याची आपल्याला 70,000 भेटले तर देणार, नाही तर बैल वापस नेणार.
अच्छा, 70 पाहिजे.
हां, पळून घ्यायचं दोन्ही साईडने.
ओके, काय बैलाचा विशेष काय सांगाल?
बैल दोन्ही खांदी आतून पलतो.
अच्छा, किती दाती आहे काय?
बैल एक नंबर आहे. आता दाती जुळला, 6 दाती झालाय.
6. अच्छा, किती गुलाल वगैरे केलेत का त्यांनी?
गुलाल जवळजवळ त्याने 50 गुलाल केले.
50 गुलाल केलेत. अच्छा, सांगा तुमचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा.
9763917577. कुठल्या पण बैलाशी झोपून घ्यायचा आतून.
अच्छा, ओके, म्हणजे सांगून तुम्ही देणार.
हां, सांगून सांगून.
70 भेटली पाहिजे.
हां.
ओके दादा, धन्यवाद. तर अशा प्रकारे इथे बैल येतात मित्रांनो, अगदी लहान मोठ्या आकाराची आणि गावठी, शर्यतीची, खिल्लारी अशी वेगवेगळ्या जाती प्रजातीची बैल येत असतात. तर इथे एक मित्रमंडळ आणि त्यांचा एक नंदी दिसतो मित्रांनो, इथे पाहू शकता. दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
अस्सलपाडा.
अस्सलपाडा. सांगायचं काय किंमत आहे?
75,000.
75,000. बसल्यानंतर कमी होणार का?
हो हो ना, नक्की.
काय बैलाचं खासियत काय?
बैल बिंजोडला बोलतोय उजवीला आतून ना. बैलाचं खूप नाव आहे, चांगल्या चांगल्या बिंजोड केलं.
उजवीला आतून पडतो. काय नाव आहे आपल्या नंदीचं?
सर्जा, अस्सलपाड्याचा सर्जा. हां ना, खालून खूप स्पीड आहे त्याला, हातात ठेवायला लागतो मध्येपर्यंत.
अस्सलपाड्याचा सर्जा म्हणून प्रसिद्ध आहे. अच्छा, ओके, 75,000 सांगताय, बसल्यानंतर कमी होणार थोडीफार.
हो. हो, 100%.
अच्छा, ठीक आहे, सांगा तुमचा नंबर.
7768075710.
ओके दादा, धन्यवाद.
ते मारायला.
तर मित्रांनो इथे एक सेम टू सेम दिसणारी एक खिल्लार सफेद कलरची जोडी आहे आणि ही बैलं आहेत या दादांची. दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
नेरळ.
नेरळवरून आलात.
हो.
अच्छा, काय प्राईस लावले बैलांची?
हां, 80,000.
80,000 जोडी.
हो.
अच्छा, सांगायची प्राईस, बसल्यानंतर थोडीफार कमी काय?
सांगायचे हां, कमी होईल.
थोडीफार कमी करणार आहेत. अच्छा, सांगा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
8485828924.
अच्छा, काय दोघी पळालेली आहे की काय, कसं आहे?
नाही, पलवले, हा पलवलेला आहे.
हा एक पळवलेला आहे आणि एक नाही पळवलेला.
एक नंबर.
अच्छा, आदात आहे का दोन्ही पण?
हां, 1000.
दोन्ही आदात आहे.
हो.
तर बघू शकता मित्रांनो इथे दोन्ही आदात जोडी आहे. तर मित्रांनो इथे ही एक चार बैलांचे दावण दिसते.
2 4
दादा नमस्कार, कुठून आलात?
नेरळवरून आलो आहे आम्ही.
नेरळवरून आलात. अच्छा, किती बैल आहेत आपली? चार.
चार बैल आहेत.
अच्छा, काय प्राईस लावले चारींची, काय सांगा?
चारांची जोडीची आहे ही 50,000 लावलेली आहे आणि एकाचं 40,000 त्याची आणि त्याची 40,000 आहे.
50,000 जोडी. अच्छा, म्हणजे 80-80 हजाराला तुम्ही जोडे लावलेले आहेत दोन्ही जोडी.
हां, हो.
अच्छा, आणि बसल्यानंतर काय कमी थोडेफार?
हां, ते इकडे तिकडे होऊन जाईल थोडंफार.
थोडंफार कमी जास्त होणार आहे का?
होणार.
अच्छा, सांगा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
7775924047.
ओके दादा, thank you.
Okay, welcome.
मित्रांनो, इथे पाहू शकता बैलांना कशा प्रकारे गरम केलं जातं आणि एक नमुना म्हणजे जो व्यापारी असतो, घेणारा असतो, त्याला कशा प्रकारे बैलाचा एक नमुना दाखवला जातो, चाचणी दाखवली जाते आणि बैलाची काय कसब आहे ती कौशल्यता या ठिकाणी अशा प्रकारे दाखवली जाते आणि त्याच्यावरती बैलाची प्राईज वगैरे ठरवली जाते. तर मित्रांनो, इथे सुद्धा ही अशा प्रकारे एक जोडी आहे आणि त्याचे मालक या ठिकाणी आहेत. दादा कुठून आला आहे आपण?
वाकस.
वाकसवरून. अच्छा, जोडी आपली काय प्राईस लावले?
हा, याचं 45,000, त्याचं 35,000.
45 आणि 35.
35.
अच्छा, आणि पळालेले आहेत का जोडी, कशी आहे?
नाही, आपला हा व्यापारी व्यापारी.
फ्रेश आहे, शिकवले? व्यापारी जोडी. अच्छा, ओके ओके ओके, पळवीत नाही.
हा, आपण पलवीत बिलवीत नाही.
ओके, आणि काय थोडीफार कमी, काय थोडीफार कमी वगैरे होईल का?
हा हा होईल.
होईल ना? सांग नंबर.
7517380041.
ओके दादा, thank you. नंतर मित्रांनो इथे एक जोडी दिसते, छोटी जोडी आहे, मला वाटतं आदात असेल. दादा नमस्कार, कुठून आलात?
आम्ही नेवालीवरून.
नेवालीवरून आलात. काय प्राईस लावले?
60,000 रुपये.
60,000 रुपये जोडी आहे. अच्छा, सांगायची प्राईस 60,000 आहे, बसल्यानंतर थोडीफार कमी होत असेल. अच्छा ठीक आहे, सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
9021983652.
ओके दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिल्या जोड्या विकायला आल्या होत्या त्या आणि या ठिकाणी एक गुलाल पडलेला दिसतोय. गुलाल पडला म्हणजे खरेदी झाली, व्यवहार झाला त्या बैलाचा असं मानलं जातं. दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
कांडास मंगळवाडी.
खांडसवरून आलेत. <clears throat> घेतला बैल आपण?
हा, घेतला.
कितीला झाला व्यवहार?
25ला झाला.
25,000ला.
हा,
अच्छा, काय बैलाची खासियत कशी काय, काय बघितलं म्हणजे तुम्ही बैलामध्ये?
चांगलं आहे, बघितलं.
अच्छा, म्हणजे आदाती काय पळण्यासाठी घेतलाय की पळण्यासाठी, बैलगाडीसाठी घेतलाय खास तुम्ही?
क्वालिटी चांगली. हा, पण नाही नाही, बैलगाडीसाठी घेतलं. हा,
अच्छा, कुठले जाती आहे काय?
खिलार.
खिलार जाते. अच्छा ठीक आहे सर, धन्यवाद. इथे एक गावठी अशी मिक्स आपल्याला जोडी दिसते आणि ही जोडी या दादाची आहे. दादा नमस्कार, कुठून आलात?
आम्ही नेरळ देवपाडा.
नेरळ देवपाडावरून आलात. अच्छा, काय प्राईस झाली जोडीची?
हा, जोडीची प्राईस बोललं तर 60-65 हजार.
60-65. अच्छा, म्हणजे थोडीफार कमी होईल.
हां.
अच्छा, दोन्ही जोडी घरची जोडी आहे का?
हां, घरची.
अच्छा ओके, चालते.
चालते नांगराला.
जोड नांगराला चालवलेली आहे. अच्छा ओके, सांग नंबर कॉन्टॅक्ट.
माझा 7558584892.
ओके, परत एकदा सांग जोरात.
7558584892.
ओके दादा, धन्यवाद. त्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता अशा प्रकारे इथे सफेद कलरची अशी छोटी अशा बैलांची दावण दिसते. आणि दादा बघा कशी कसं त्यांची दाखवते आपल्याला. तर मित्रांनो, ही जी दावण बघतोय आपण ती या दादाची आहे. दादा कुठून आलाय?
नेरळ देवपाडा.
नेरळ देवपाड्यावरून. अच्छा, कशी प्राईस लावले?
हो
एकसारखी दिसतात सगळी बैल.
हो, एकसारखे आहेत.
काय काय प्राईस आहे?
यांचे सांगितले 25-25 हजारला द्यायची.
25-25 हजाराला देणार.
हो
अच्छा, थोडीफार काय इकडे तिकडे होणार का?
हो, तुमच्या चॅनलतर्फे आलं तर देणार ना अजून कमी करून.
क्या बात आहे, आमच्या चॅनलतर्फे जर बघून आलेत तर त्याला डिस्काउंट करून देणार तुम्ही.
हो, डिस्काउंट करून देणार.
अच्छा, सांग बघू नंबर.
9119516044.
ओके, किती बैल आहेत आता? आणि 5 राहिलेत, 4 राहिलेत.
हे आपली 5 राहिले, 4 राहिलेत.
किती आणलेली?
5 होती, एक गेलाय, बाकीचे 2 गावठी दिले.
अच्छा, एक गेला. अच्छा, ओके, गावठी पण होते दोन.
हो, शेती कामाचे.
अजून किती दिवस चालेल बैल बाजार?
अजून उद्यापर्यंत चालेल.
उद्यापर्यंत बैल बाजार आहे.
हो.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. त्यानंतर मित्रांनो इथे एक काका आहेत, बैल घेऊन आहेत. काका नमस्कार, कुठून आलात?
शेलू.
शेलूवरून आलात. अच्छा, काय प्राईस लावले?
35,000.
35,000 लावले. अच्छा, थोडीफार काय कमी होईल ना?
होईल ना.
होईल. काय बैलाची खासियत काय? किती दाती आहे?
दोन जाते.
2 दाती आहेत. अच्छा, गुलाल वगैरे घेतलाय? पळालाय का?
पळवलं ना.
पळालाय. अच्छा, बसल्यानंतर कमी होणार प्राईस 35मधून.
वा, होईल का मी?
ओके, सांगा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर आता फोन नाही माझी रे.
नाही, ठीक, बरं बरं, ठीक आहे, चालेल.
फोन नाही ना माझी रे.
तर मित्रांनो इथे पाहू शकताय, व्यवहार झाल्यानंतर अशा प्रकारे आपण जो बैल घेतो, खरेदी करतो, त्याच्यावरती गुलाल टाकून तो अशा प्रकारे टेम्पोमध्ये वगैरे भरून नेला जातो. दादा कितीला गेली खरेदी? 25ला गेली. अच्छा, हा एकदम वासरू आहे, travel bival. अच्छा, कुठलं गाव तुमचं? बोरगाव. अच्छा, ओके. शर्यतीला पळवणार का? ओके, एकच नाद, बैलगाडा sharyat. ओके. त्यानंतर इथे एक मिक्स दावण आहे मित्रांनो, थोडे गावठी आणि मध्ये एक खिल्लारीसुद्धा आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या जातीच्या बैलांच्या इथे दावण पाहायला मिळतात. त्यानंतर अशा प्रकारे इथे एक ब्लॅक कलरचा आपल्याला नंदी दिसतोय. दादा नमस्कार, कुठून आलात?
आम्ही नेरळशी आलोय.
नेरळवरून आलात. काय प्राईस लावले?
याचे सांगायला 35 आहेत.
सांगायला 35 आहे, बसल्यानंतर कमी करणार.
वासरं आपल्याकडं 8 होती, आता फक्त राहिले 2.
अच्छा
एक तिकडे राहिलाय आणि ह्यो एक आहे, 2च राहिलेत.
अच्छा, ओके, दोनच राहिलेत. ओके, बसल्यानंतर थोडीफार कमी होणार 35पेक्षा.
हा कमी होणार ना.
अच्छा, शिकवलेलं आहे का?
ना आपला व्यापारचा धंदा आहे, म्हणजे आपण वरना घाटावरनं आणतो आणि इकडे वासरं विकतो फक्त म्हशीच्या यात्रेला.
पळतो. ओके, अच्छा, असं आहे का, फक्त यात्रेसाठी?
यात्रेसाठी घरी पण असतात आपल्या वासरा विकायला येतात.
अच्छा अच्छा, ठीक आहे, सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
99 आपला 90 75 98 33 87.
ओके दादा, धन्यवाद. या ठिकाणी दादांचा दुसरा बैल दादांनी खरेदी केला आहे स्वतःसाठी, म्हणजे रेसला पळवणार तो.
दादा, कितीला झाली खरेदी?
ही झाली 55ला खरेदी झाली जागेवर.
55ला खरेदी झाली. काय बघितलं बैलामध्ये घेताना?
पहिल्यामध्ये आपण गुण बघितला असे का बैल आपला आहे मुंबईमधलाच, पण बैल मालकाने विकायला आणलेला. मालक बोलतो बैल पळतोय म्हणून आपण एक शब्दावरती बैल घेतलेला आहे.
अच्छा, किती दाती आहे काय?
दातीने हा दाते
आदात आहे. अच्छा, म्हणजे त्याला तो शिकवला असेल ना थोडाफार?
शिकवलेला आहे, मुंबईमध्ये पळालेला आहे, पण आपण बघितलेला वासरू होता म्हणून आपण घेतलाय.
पळालेला आहे. अच्छा, ओके. ही खरेदी झाली 55,000ची.
55,000.
ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे खरेदी होत असते आणि इथे बैल बाजारामध्ये इथे पब्लिक पाहू शकता कशा प्रकारे इथे बैल पाहण्यासाठी येत असते. अशा प्रकारे गर्दी असते नेहमीच. आता किती दिवस असेल हा बैल बाजार?
हा बैल बाजार उद्याचा दिवस फक्त बस.
अजून किती दिवस राहील? उद्याच्या दिवस फक्त राहणार आहे.
हा बैल बाजार उद्याचा दिवस, यात्रा फक्त बघायला.
अच्छा, नंतर मग फक्त यात्रा बघायला भेटणार. अच्छा, ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. बैल जेव्हा खरेदी करायला येतात व्यापारी तेव्हा कशा प्रकारे बैलाची एक चाचणी कशा प्रकारे घेतली जाते बघू शकता. दादा दात बघतायत. दादा बघतोय ना, कसं ओळखायचं दात?
हे दोन खान पाहिजे, पांढरे ना पाहिजे.
अच्छा, ओके, असं आहे का? म्हणजे आता हा किती दाती आहेत? दोन दात आहेत. दोन दात लावलेत बैलांना. बघा, दादाने ओळख सांगितली. तर हा बैल आहे, हा नंदी आहे या दादाचा. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नेरळवरून.
नेरळवरून आलाय. नेरळवरून भरपूर असे बैल आलेले इथे पाहायला मिळतात. काय प्राईस लावले?
28,000.
28,000 सांगायला.
हो, फायनलला, फायनल कमी होईल.
थोडंफार कमी, फायनलला कमी. 25 पर्यंत सोडशील?
हो.
अच्छा, सांग कॉन्टॅक्ट नंबर. कॉन्टॅक्ट नंबर सांग.
9689499619.
ओके दादा, धन्यवाद. तर मित्रांनो इथे एक दावण दिसते, गावठी आणि खिल्लारी अशी मिक्स आहे. काका नमस्कार, कुठून आलात?
निकोप निकोप मोहिली
निकोपवरून. अच्छा, काय प्राईस लावले?
25,000.
याची 25,000 आहे गावठीची. अच्छा मित्रांनो, हा दिसतोय हा ब्लॅक कलरचा 25,000 लावले. आणि याची किती लावली आहे? 30,000. अच्छा, आणि पलीकडच्याची? त्याची?
आम्ही घेतलाय आजच.
अच्छा, तुमची खरेदी आहे ती. कितीला झाली खरेदी? 27.5ला खरेदी झाली. अच्छा, पळण्यासाठी घेतलाय तो. ओके ओके, म्हणजे तो तुम्ही घरी नेणार आणि हे इथे तुम्ही याचा व्यवहार करणार आहेत. याची किती बोलला? 30,000 आणि याची 25,000.
25,000.
बसल्यानंतर काय कमी वगैरे कमी करणार आहेत.
होईल, बसल्यावर कमी.
अच्छा, सांगा मोबाईल नंबर काका.
9822 511 727.
9822 511 727. ओके काका, thank you. त्यानंतर मित्रांनो इथे एक दावण दिसते, सर्व खिल्लार बैल आहेत आणि शेवटला दोन गावठी आहेत. दादा नमस्कार, कुठून आलात?
कर्जत.
कर्जतवरून आलात. कुठलं गाव?
अरवंद.
आरवंदवरून. अच्छा, काय प्राईस लावले बैलांची?
याची 30,000, त्याची 35,000, त्याचे 18,000.
30,000,
35,000, 18,000.
18,000. अच्छा, बसल्यानंतर काय कमी कमी जास्त होणारच.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
अच्छा, ही तीन बैल आहेत का आपली?
तीन बैल
ओके, पळालेली आहेत का, शिकवलेली आहेत का तिन्ही पण?
शिकवलेले तिन्ही पण. नाही, एक तो एक त्याला नाही शिकवलेला.
सांग, तो शिकवला नाही. सांग नो कॉन्टॅक्ट नंबर.
8080269382.
ओके दादा, धन्यवाद.
त्यानंतर मित्रांनो इथे एक व्यवहार चालू आहे आणि दादा चेक करतोय, बैल घ्यायचा त्याला. दादा कुठून आलाय आपण?
मी निकोप मोहिलीवरून आलेलो आहे.
अच्छा, निकोप मोलीवरून खरेदीसाठी आलात.
निकोप मोहिलीवरून आलेलो आहे. हो, खरेदी आहे.
अच्छा, काय कशासाठी खरेदी आहे? काय
आपल्याला शर्तीसाठी हवं आहे.
शर्यतीसाठी?
आपल्याकडे दोन आहेत, दोन आहेत, चांगले चालतात.
ऑलरेडी बैल होते, आहेत म्हणजे.
50-55 शर्ती झालेल्या आहेत.
अच्छा, ओके. मग आता तिसरी खरेदी करताय, काय बजेट आहे?
हो, तिसरी खरेदी आहे.
काय काय बघून खरेदी करताय?
बजेट बोललं तर आपल्या पहिल्या गरुडाची काहीतरी 50-55 शर्ती झालेल्या आहेत.
हां,
त्यानुसार आपल्याला एक चांगला एक वासरू बघायचं आहे, जोड लावायचे आहे, वासरू पाहिजे.
अच्छा, जोड लावायचा आहे. ओके, वासरू पाहिजे तुम्हाला. ओके, काय काय सांगाल या बैलाविषयी? काय सांगाल या वासरूविषयी? काय सांगाल? आवडलाय का?
वासराबद्दल आवडलेलं आहे. आता बघू किमतीचं कसं काय येत आहे.
अच्छा, आणि इथे मामा आहेत. मामा काय लावताय प्राईस?
हो,
काय लावले? 40,000 सांगितले. अच्छा, आता तुम्ही काय बोलताय?
बघू ते काय आता 35 पर्यंत आमचं चाललेलं आहे.
35पर्यंत तुमचा बजेट आहे.
हा हा.
अच्छा, काकांचं चाललंय मागे पुढे, बघूयात होईल व्यवहार. अच्छा, ठीक आहे, यांचा व्यवहार होतोय. ठीक आहे. त्यानंतर इथे मित्रांनो पाहू शकताय बैल बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. आज आहे रविवार आणि रविवारचा बैल बाजार पाहू शकता म्हसा यात्रेमध्ये लागलेला. उद्यापर्यंत सोमवारपर्यंत असा हा बैल बाजार राहणार आहे. त्यानंतर फक्त यात्रा पाहायला मिळेल, बैल बाजार नसणार आहे. तर मित्रांनो हा होता म्हसा यात्रेमध्ये भरलेला बैल बाजार. इथे व्यापारासाठी म्हणजेच विकणारे आणि घेणारे असे दोन्हीही व्यापारी या ठिकाणी येत असतात आणि बैलांचा वेगवेगळ्या कॉस्टिंगमध्ये आता म्हणजे वेगवेगळ्या प्राईजमध्ये बैलांचा व्यवहार होत असतो. मग गावठी प्रजातीचे बैल असतील किंवा खिल्लारी बैल असतील, अशा दोन्हीही जातीचे आणि प्लस गीर असेल किंवा मिक्स ब्रीड असेल, अशा वेगवेगळ्या जाती प्रजातीचे बैल आपण पाहिलेत, त्यांचा व्यवहार इथं होताना देखील पाहिला. तर हा होता म्हसाचा बैल बाजार. अगदी mhasayatra जेव्हा लागते म्हणजे पौष पौर्णिमेला ही यात्रा भरते आणि बैल बाजार म्हटलं तर सुरुवातीचे 3 दिवस असतो. म्हणजे मला वाटतंय उद्यापर्यंतचा बैल बाजार असेल, म्हणजे उद्या सोमवार आहे तर सोमवार मला वाटतंय लास्ट दिवस राहील बैल बाजाराचा. तर तुम्हाला जर बैल बाजार पाहायचा असेल किंवा इथे काही जर खरेदी विक्री जर करायची असेल तर उद्यापर्यंतचा तो कालावधी आहे, तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता. बाकी तुम्हाला आपला म्हसा यात्रेचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केलाच आहे, तिथे जाऊन तुम्ही mhasayatra देखील पाहू शकता. तो यात्रेचा व्हिडिओ आणि त्यासोबतच आत्ता हा शूट केलेला आपण हा बैल बाजार, हा बैल बाजार तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि बाकी तुम्हाला जर आपले व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आपल्या travelbival या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा travelbival. जय हिंद, जय भारत.